नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं वरोरा विधानसभा व चंद्रपूर विधानसभा क्षेत्राकरिता जिल्हाप्रमुख म्हणून रवींद्र शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीचा विरोध करत जिल्हाप्रमुख मुकेश जीवतोडे यांचे समर्थक चांगलेच आक्रमक झाले असून त्यांनी सामुदायिक राजीनामे देण्याचा इशारा पक्षाला दिला आहे.
मुकेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुकेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुकेश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. चंद्रपूर जिल्ह्यात वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रात नवीन जिल्हा प्रमुख म्हणून नियुक्ती पक्षाने केलेली आहे. रवींद्र शिंदे यांची नियुक्ती जिल्हा प्रमुख म्हणून केली आहे. त्याचा निषेध म्हणून सर्व शिवसेनेचे पदाधिकारी व मुकेश भाऊ जीवतोडे यांच्या समर्थनार्थ इथं सगळे जमलेले आहे आणि त्याचा निषेध आम्ही करतो. आणि सर्व शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मुकेश भाऊ जीवतोडे यांच्या समर्थनार्थ सगळ्यांनी राजीनामे देण्याची तयारी केलेली आहे आणि आम्ही हे सगळे राजीनामे उद्धवसाहेब ठाकरे यांच्याकडे पोहोचवत आहोत आणि आम्ही झालेल्या नवनियुक्त जिल्हा प्रमुखाचा निषेध करतो आणि निषेध करत आहोत.
शिवसेना पक्षश्रेष्ठींनी व वरिष्ठ नेत्यांनी जो निर्णय घेतला, आज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दोन जिल्हा प्रमुख असताना व त्यांचं कार्य हे चांगल्या प्रकारे चालू असताना ऐन विधानसभेच्या निवडणुकीवर हे एक तिसरा जिल्हा प्रमुख यांनी उभा केलेला आहे. आणि या भद्रावती वरोरा क्षेत्रामध्ये चांगल्या शिवसेना पक्षाचं चांगलं एक प्रस्थ निर्माण असताना सुद्धा आणि संपूर्ण जे बी स्थानिक लेवलवरचे जे बी आपले ह्या म्हणजे ज्या उमेदवारीसाठी इच्छुक असताना आणि आताच या मागच्या हप्त्यामध्ये माननीय भास्करजी जाधव साहेब आमचे विदर्भाचे नेते यांच्या उपस्थितीमध्ये नागपूर येथे संपूर्ण पदाधिकाऱ्यांचा तिथे मेळावा झाला आणि त्यामध्ये संपूर्ण चांगल्या प्रकारे बाळू धानोरकर हे जेव्हा या क्षेत्रातून जे आमदार म्हणून निवडून आल्यानंतर आणि त्यांचा काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश झाल्यानंतर जे परिस्थिती शिवसेना पक्षाची जी हालावली होती ती परिस्थिती मुकेश जीवतोडे यांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे उभारणी आली. पक्षाला चांगल्या प्रकारे एक भाव मिळण्यात आला. आजच्या घडीला विधानसभा क्षेत्रामध्ये शिवसेना पक्षाचं चांगलं प्रस्थ असताना अशा प्रकारे जो निर्णय घेतला त्याच्यामुळे संपूर्ण शिवसैनिकांचं मनोबल हे दुरावलं गेलेलं आहे. आणि समोर चालून जर या भवितव्यामध्ये हा संपूर्ण कट जो आहे शिवसेना पक्ष संपुष्टात आणण्याचा कट आहे, या नियुक्तीचा आम्ही आणि जाहीर निषेध करतो व या क्षेत्रामध्ये एक शिवसेना पक्ष चांगलं काम करत असताना मुकेश जीवतोडे यांच्या नेतृत्वात चांगलं कार्य चालू असताना हे कुठेतरी हे थांबावं, हे एक षडयंत्र असू शकते. करिता मी हे जे नियुक्ती केली ही मी पक्षश्रेष्ठींना विनंती करतो की हे नियुक्ती रद्द करावी व जशी परिस्थिती होती जसे दोन जिल्हा प्रमुख होते त्याच पद्धतीने ठेवण्यात यावे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.